Nagpur जिल्ह्यातील Kamptee शहराजवळ सामूहिक शिवतांडव स्तोत्रमचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो भाविकांनी एकत्रितपणे शिवतांडव स्तोत्राचं पठण केलं. या उपक्रमात सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विशेष उपस्थिती होती. Kamptee येथील शिवस्वराज्य प्रतिष्ठानाच्या पुढाकारानं कन्हान नदीच्या श्री क्षेत्र महादेव घाट इथं सामूहिक शिवतांडव स्तोत्र पठण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून तसंच भगवान शंकर आणि भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, श्रीमंत राजे मुधोजी भोसले, राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार परिणय फुके, माजी आमदार टेकचंद सावरकर प्रामुख्यानं उपस्थित होते. तर कार्यक्रमात 4000 पेक्षा जास्त भाविकांनी सामूहिक शिवतांडव स्तोत्राचं पठण करून महाआरती केली आणि महाप्रसादानं या कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं गणमान्य नागरिक उपस्थित होते.
शिवजी ने किसी का वर प्राप्त नहीं किया है, शिवजी सबको वर देने वाले हैं. वो सारी देवी देवताओं के महादेव है, आदि देव है, लेकिन उनके जैसा वैभव में रहते नहीं, स्मशान में रहते, मांगते कुछ नहीं, अमृत पीने के लिए जाते नहीं, जहर पीना स्वीकार करते लोक कल्याण के लिए. उनकी शक्ति इतनी प्रचंड है कि जब मंथन चलता है, समाज में मंथन जो चलते ही रहता है, जैसा समुद्र मंथन हुआ था, हर बात को लेकर विचार चलता है. और हम तो कहते हैं कि हमारा देश प्रजातांत्रिक देश है, तो इसमें अनेक विचार है, उन विचारों का मंथन चलता है.
शिवतांडव स्तोत्र हे अतिशय सुंदर अशा प्रकारचं स्तोत्र आहे. ते तसं रावण रचित स्तोत्र आहे. ज्यावेळी रावणाने आपल्या सुंदर लंकेमध्ये कैलास पर्वत असला पाहिजे म्हणून कैलास पर्वतच उचलून तो लंकेला नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी शिवजींनी केवळ आपल्या पायाच्या अंगठ्याने तो दाबला आणि त्यानंतर रावणाचा जो काही अहंकार होता त्याचा भंग झाला आणि आपण अडचणीत आहोत हे समजल्यानंतर रावणाने शिवस्तुती चालू केली. ती शिवस्तुती म्हणजे हे शिवतांडव स्तोत्र आहे.